शेतकरी आपलं जीवन संपवतायत ही फक्त आकडेवारी नाहीये, ती भारतीय लोकशाहीच्या अपयशाची साक्ष देत आहे. शेतकरी देशात अन्न सुरक्षा देतात आणि तो त्याचा पाया आहे असं आपण समजतो, पण त्याच शेतकऱ्याचा जीव वाचवायला आपण मात्र असमर्थ ठरतोय. ज्या पद्धतीनं शेतकरी आपलं जीवन संपवतायत त्याच पद्धतीनं महिला शेतकरीही आता हताश झालेल्या आपल्याला दिसून येत आहे. दिवस रात्र कष्ट करणाऱ्या महिलांना आर्थिक आधार, मानसिक स्वास्थ्य आणि सामाजिक सुरक्षितता या तिन्हीकडे सरकारचं बिलकुल लक्ष नाही आणि ही शोकांतिका आपल्याला आकडेवारीमधनं दिसून येते. शेतकरी म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? शेतकरी म्हटलं की तुम्हाला काय आठवतं? डोक्यावर फेटा घातलेला, फार फार तर धोतर नेसलेला एक पुरुष. पण अन्नधान्य उत्पादनामध्ये महिलांचाही सहभाग 97% आहे हे आपण त्यावेळेला विसरून जातो. हे चित्र जरी आपल्याला पुरुषी वाटत असलं तरी त्यातला काम करण्याचा मोठा वाटा हा महिला उचलतात, पण महिला या चित्रातनं मिसिंग आहेत. पण चित्रातनं जरी मिसिंग असल्या तरी एक महत्वाच्या गोष्टीत अजूनही महिला त्याच पद्धतीनं सहभाग नोंदवतायत आणि तो म्हणजे ज्या पद्धतीनं शेतकरी आपलं जीवन संपवतायत त्याच पद्धतीनं महिला शेतकरीही आता हताश झालेल्या आपल्याला दिसून येत आहे. 2023 मध्ये पूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, आपलं जीवन संपवलंय आणि ती आकडेवारी आपल्या सगळ्यांना हादरवणारी आहे. ती आकडेवारी आहे 10,086 शेतकऱ्यांनी आपलं जीवन जे आहे ते संपवलेलं आहे आणि त्यातील 816 प्रकरणं ही महिला शेतकऱ्यांची आहे. या विदारक आकडेवारीमध्ये महाराष्ट्र मागे नाहीये हे आपल्याला विसरता कामा नये. महिला सबलीकरणाचे गोडवे गाणारे सरकार ग्रामीण महिलांना केवळ प्रचारासाठी वापरतायत, पण त्यांच्या जगण्याकडे मात्र ते दुर्लक्ष करतायत. दिवस रात्र कष्ट करणाऱ्या महिलांना आर्थिक आधार, मानसिक स्वास्थ्य आणि सामाजिक सुरक्षितता या तिन्हीकडे सरकारचं बिलकुल लक्ष नाहीये आणि ही शोकांतिका आपल्याला आकडेवारीमधनं दिसून येते. देशभरातील शेतकरी आत्महत्यांपैकी तब्बल 38.1% आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. म्हणजे देशात जर 4 शेतकरी आपले जीवन संपवत असतील तर त्यातील 2 शेतकरी हे महाराष्ट्रातले आहेत. ही आकडेवारी पाहून आपलं मन हेलकावतं.
पण असं जरी असलं तरी इतक्या मोठ्या आकड्यानंतरही महाराष्ट्राचे राजकारण शेतकऱ्यांच्या हक्काऐवजी घोषणांवरच सुरू आहे असं म्हणायला हरकत नाहीये. दरवेळी सत्तेत येणारा पक्ष शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू अशी हमी देतात, पण प्रत्यक्षात केवळ कर्जमाफीचे फोल खेळ आणि विम्याचे अपयशी प्रयोग सुरू असलेले दिसतात. गेल्या 3 वर्षात शेतकरी आपले जीवन संपवतोय आणि केवळ 0.3% हा दर घटलेला आहे. एवढा तुटपुंज परिणाम म्हणजे सरकारी धोरणं थेट कोसळल्याचं लक्षण आहे. महाराष्ट्रानंतर कर्नाटकामध्ये 22.9%, मध्य प्रदेशमध्ये 10.7%, आंध्र प्रदेशमध्ये 6.6% आणि तामिळनाडूमध्ये 3.9% शेतकरी आपले जीवन संपवत आहेत. या राज्यांमध्ये शेतकरी त्रस्त झालेले आपल्याला दिसत आहेत. पण महाराष्ट्राचा आकडा हा इतका भीषण आहे की इतर सर्व राज्य त्याच्या तुलनेत लहान भासतात. त्यामुळे असा प्रश्न उभा राहतो की सरकारने जाहीर केलेल्या योजनांचा प्रभाव हा केवळ जाहिरातीतच दिसतो का? कारण प्रत्यक्षात मात्र शेतकरी हा थेट मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचलेला आपल्याला दिसून येतो. आता NCRB आकडेवारी याच्यावर आपण जर नजर टाकली तर ही आकडेवारी सांगते की 30.9% आत्महत्या या आर्थिक अडचणींमुळे झालेल्या आहेत, 17.5% या कौटुंबिक कलहामध्ये झालेल्या आहेत, 9.4% या आजारामुळे झालेल्या आहेत, तर 5.9% व्यसनाधीनतेमध्ये झालेल्या आहेत. ही आकडेवारी आपल्याला स्पष्ट सांगते की शेतकरी आपले जीवन संपवतायत ही केवळ हवामानाच्या किंवा पिकाच्या तोट्यामुळे हे सगळं घडतंय असं नाहीये. यात सामाजिक दबाव, कौटुंबिक तणाव, मानसिक असुरक्षितता, मानसिक अनारोग्य या सगळ्यांचा एकत्रित संगम असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण या सगळ्यावर सरकारच्या उपाययोजना आजही 20 वर्षापूर्वीच्याच आहेत. कर्जमाफी, पीक विमा, अनुदानं या सगळ्यांबरोबरच मानसिक आजार, समुपदेशन आणि सामाजिक सुरक्षा यामध्ये मोठ्या प्रमाणाचा अभाव आपल्या सगळ्यांना जाणवतोय. सरकार ग्रामीण समाजासमोर वारंवार वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न रंगवताना दिसून येत आहे. आम्ही कर्जमाफी करू, आम्ही पीक विमा देऊ, शेतकऱ्यांच्या मालाला आम्ही हमीभाव देऊ अशा घोषणा झाल्यात, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र शून्य झालेली आहे. या सगळ्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काय लागलंय तर त्याही तुरी आणि त्याही सडलेल्या.
दलालांची चलाखी, शासनाचे दुर्लक्ष, विमा कंपन्यांचे फायदे यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर कर्ज बाजारामध्ये अडकतोय. घोषणांमुळे निवडणुका जिंकता येतात, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा आलेख मात्र आपल्याला थांबवता येत नाहीये. शेतकरी आपलं जीवन संपवतायत ही फक्त आकडेवारी नाहीये, ती भारतीय लोकशाहीच्या अपयशाची साक्ष देत आहेत. शेतकरी देशात अन्न सुरक्षा देतात आणि तो त्याचा पाया आहे असं आपण समजतो, पण त्याच शेतकऱ्याचा जीव वाचवायला आपण मात्र असमर्थ ठरतोय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मृत्यूची जबाबदारी हवामानावर आणि कर्जबाजारीपणावर टाकून चालणार नाहीये. ही थेट सरकारच्या अपुऱ्या धोरणांची आणि खोट्या आश्वासनांची परिणिती आहे. महिला शेतकऱ्यांच्या वेदनेपासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या या मृत्यूच्या आकडेवारीपर्यंत जर आपण नजर टाकली तर त्यातून एकच संदेश येतोय आणि तो म्हणजे सरकार केवळ गाजावाजा करतीये, पण कृती मात्र काहीही होत नाहीये. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी दीर्घकालीन थेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील अशा धोरणांची आणि उपाययोजनेची आवश्यकता आहे. अन्यथा हे सरकार ही आकडेवारी तर थांबवू शकणारच नाही, मात्र यापुढे ग्रामीण समाजाचा विश्वास कुठलेही सरकार संपादन करू शकणार नाही.